स्वामी म्हणतात, जबाबदार व्यक्तीचं आयुष्य बाहेरून जितकं शांत दिसतं, आतून तितकंच कठीण असतं. जबाबदार माणूस रडत नाही, कारण त्याला परवानगीच नसते. तो थकत नाही, कारण त्याच्याशिवाय घर, माणसं, काम काहीच पुढे चालत नाही. त्याचं दुःख कोणी विचारत नाही, कारण सगळ्यांना वाटतं की हा तर मजबूत आहे. जबाबदारी असलेल्या माणसाचं आयुष्य दुसऱ्यांसाठी जगण्यात जातं. आपली स्वप्न मागे ठेवून, स्वतःची वेदना बाजूला ठेवून आणि चेहऱ्यावर एक शांत मुखवटा घेऊन जगावं लागतं. तो बोलणं कमी करतो, कारण त्याच्याकडे वेळ नसतो. तो तक्रार करत नाही, कारण त्याला ऐकणारे कोणी नसतात. तो तुटतोही शांतपणे, कारण त्याला तुटणं, कोसळणं कोणापुढे परवडत नाही. जबाबदार माणूस प्रचंड मजबूत असतो, पण त्याच्या त्या ताकदीचा आवाज फक्त त्याच्या शांततेत ऐकून येतो. तो तडजोडीत जगतो, पण जगाला, आपल्या माणसांना पुढे नेतो. हेच तर आयुष्य असतं. माणसाची जबाबदारी जितकी वाढते, तितका माणूस आतून कणखर होतो आणि बाहेरून मात्र अधिक शांत आणि कठोर. जबाबदार माणसाची भूमिका पार पाडताना पाडता पाडता स्वतःचंही आयुष्य असतं हे विसरून जातो. चुकलेले निर्णय आणि चुकत गेलेलं आयुष्य हे दोन्ही शब्दांनी लिहिलेलं नाही, तर जगून समजलेले धडे असतात. कधी कधी आयुष्यात आपण घेतलेला एखादा छोटासा चुकीचा निर्णय वेदनांचा असा दरवाजा उघडतो की पुन्हा मागे वळून बघायलाही आपली हिंमत होत नाही आणि आपण स्वतःच्या सावलीपासून पळायला लागतो. लोक म्हणतात, माणूस चूक करून शिकतो, पण खरं म्हणजे काही चुका माणसाला शिकवत नाहीत, त्या माणसाला बदलवत ना बदलवत असतात. प्रत्येक चुकानंतर जाणवतं की आयुष्य हे फक्त पुढं जाण्याचं नाव नसतं, तर स्वतःला माफ करून पुढं जाण्याची, एक दिवस स्वतः पुन्हा स्वतःवर विश्वास ठेवण्याची लढाई आहे. चुकत गेलेलं आयुष्य म्हणजे अपयश नसतं, ते म्हणजे आपण जगून आलेल्या अनुभवांचा आरसा असतो, जो दिवसेंदिवस वाढत जातो, पण दिवसागणिक आपल्याला मजबूत करत राहतो. शेवटी एक दिवस समजतं की ज्या वेदना आपण लपवत राहिलो, त्या वेदनांनीच आपल्याला स्वतःकडे परत नेलं, स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं. चुकलेले निर्णय माणसाला पाडतात, पण त्या पाडण्यानेच उठायला लागणारी ताकद मिळते. आणि चुकत गेलेलं आयुष्य तेच तर आपल्याला सांगत राहतं की चुकलेल्या आयुष्यालाही सावरून, टीका, अपमान पचवून पुढे जाणं, आयुष्यात मागे वळून न बघणं हेच खरं आयुष्यातलं यश असतं.
लोक काय म्हणतील म्हणून टिकवलेली नाती आयुष्यभराचं ओझं बनतात. कारण जे नातं मनातून संपतं ते जगासमोर टिकवलं तरी फक्त शरीर जगतं, मन मात्र रोज मरत राहतं.
लोक दोन दिवस हसतील, बोलतील, टोचतील, पण त्यांचं आयुष्य आपल्या वेदनेवर उभं नसतं. आपल्या आयुष्याचा भार मात्र आपल्यालाच उचलायचा असतो. मग का कोणासाठी जगायचं, जेव्हा आपणच आतून तुटत आहोत? लोक दोन दिवस बोलून विसरतात, पण चुकीच्या नात्यांमुळे आपण मात्र आयुष्यभर जगायचं विसरतो. लोक एकदा बोलून थांबतात, पण चुकीच्या नात्यात राहून आपण रोज रोज आतून तुटत राहतो. म्हणूनच स्वतःच्या शांततेसाठी कधीकधी लोक काय म्हणतील याला दुर्लक्ष करणं गरजेचं असतं. नातं जर खरंच असेल तर ते सांभाळलं की फुलतं, पण जे नातं ओझं वाटतं ते लोक खुश व्हावेत म्हणून जगवण्यापेक्षा सोडून देणं म्हणजे स्वतःला पुन्हा एकदा वाचवणं असतं. खरं म्हणजे लोक काय म्हणतील हे काही क्षणाचं असतं, पण चुकीचं नातं धरून ठेवणं म्हणजे आयुष्यभर स्वतःला शिक्षा देणं असतं. मित्रांनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.